कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागळे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी.
आणि जेव्हा आपण शाळेत यायचो, आता तर ते म्हणजे बाकीचे सर नाही आहेत. आज जर माझे पप्पा पण राहिले असते शाळेत, बर मला डायरेक्टली म्हणजे शब्द नाही येत. ती सुद्धा म्हणजे इच्छा होत नव्हती, पण मी आली.
बाकीचे शिंपी सर, आपले एस आर पाटील सर, बारी सर, हे लोकांनी म्हणजे आपल्याला घडवलं आणि आज ते दिसत नाहीये. ठीक आहे, आपले नवीन गुरुवर्य पण आलेले, त्या ते पण आपल्यासारखंच आपल्या नवीन पिढीला, पुढच्या मुलींना घडवतायत. आणि खूप म्हणजे ते पण जसे आपल्या वेळेचे गुरुवर्य करायचे तसेच ते पण आता पूर्ण पूर्ण जिम्मेदारी घेऊन मुलींची मुलांची व्यवस्थित आपली शाळा पहिलेप्रमाणे चालू आहे. बस मी एवढंच बोलते आणि माझं प्रास्ताविक संपवते. आपल्या प्रतिमा पूजनला सुरुवात होईल, सरस्वती मातेचे पूजन होईल, आपले सर्व गुरुवर्य पूजन करतील.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर.
मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि खरं म्हणजे सर या ठिकाणी उपस्थित राहिले हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आपल्यापैकी बरे बरेचसे मित्र आणि मैत्रिणी येऊ नाही शकले, पण सरांनी एवढा उत्साह दाखवला की आम्ही येऊ, तुम्ही कार्यक्रम करा, तर त्यासाठी सरांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. या शाळेत आपण लहानाचे मोठे झालो. मला तर ते शनिवारचे आपलं जो सकाळची शाळा असायची तर तेव्हा मी कायम इथे योगासन वगैरे करत राहायचो, ते सर्व आठवत आहे. मी इथे राहायचो आणि सर्व माझ्या मागे करायचे ते योगासन, ते श्लोक, ते सर्व मला आठवत आहे आता. पण ते किती दिवस ते आपले चांगले होते. आता परत असं वाटतं की ते दिवस यावे, पण आता ते शक्य नाहीये, म्हणून त्या दिवसांना उजाळा देण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मला आर बी पाटील सरांचं एक वाक्य जे म्हणजे कुठेतरी मनात कोरलं गेलं होतं. आम्ही आठवीत होतो, किरण आणि अमोल आणि मी, आम्ही तिघांची चांगली मैत्री होती, म्हणजे आम्ही तिघं सोबतच राहायचो. आणि त्यावेळेस अनिल मॉनिटर होता. तर मॉनिटर असल्यामुळे तो आगाऊ मस्ती वगैरे करायचा, तर त्यांचे नाव तो फळ्यावर लिहायचा. तर माझं नाव फळ्यावर आलं गणेश, सरांनी बघितलं, नंतर किरणचं होतं, नंतर अमोलचं पण बघितलं. तर जेव्हा सरांनी नाव बघितली तेव्हा सर आले वर्गात आणि बोलले, गणेश, हा गणेश तर ठीक आहे. नंतर किरण, हा किरण पण ठीक आहे, पण अमोल तू? जेव्हा सर असं बोलले अमोल तू, म्हणजे आम्ही आमच्या वर्गात एक, आपल्या वर्गात तो एक अमोल असा म्हणजे आपला फ्रेंड होता, तो खूप हे होता, आदर्श होता. आणि आपण ते सरांचे जे वाक्य जेव्हा मला आठवतं ना, तेव्हा असं वाटतं की आम्ही किती मस्ती करायचो. आणि आता त्या सर्व मस्ती, त्या आपण केलेले खेळ, अभ्यास, या सर्व जुन्या गोष्टींना आपण उजाळा देण्यासाठी हा कार्यक्रम करत आहे. तरी सर्व शिक्षकांचे मनापूर्वक अभिनंदन आहे. तसंच आपले एस डी पाटील सरांचं जर बोललं तर ते जे कोणते पण सब्जेक्ट शिकवायचे, ते सब्जेक्टच्या आधी ते त्याची स्टोरी बनवायचे, ते आधी स्टोरी सांगायचे. ते स्टोरी जेव्हा आपल्याला आपल्या सांगायचं ना, त्यावेळेस पूर्ण तो धडा जो आहे तो सब्जेक्ट पूर्ण लक्षात यायचा. त्यांचं ते शिकवण्याचं मला खूप म्हणजे अजून पण आठवतं. तसंच एम आर पाटील सरांचं आहे, आपल्या इंग्लिशचे तास, नंतर आपल्या खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनात घर करून गेलेल्या आहेत. तर मेस मोस्टली म्हणजे आपल्याला एस डी पाटील सरांचा जो पीटीचा तास खूप आवडायचा. आपण काय काय खेळलोय, लंगडी लंगडी काय खेळलोय, खो खो काय खेळलोय, त्या खूप मस्ती अजून पण आठवत आहेत. तरी सर्व सरांच्या आपल्याला आता शिकवलेलं नाहीये त्या सरांनी, तरी आपल्यासाठी ते उपस्थित राहिले म्हणून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे.
आपल्या शाळेची ओपनिंग ही साधारणतः एकोणीसशे नव्वदला झाली आणि त्यावेळी शाळेची अवस्था म्हणजे जिथं कुठं आपल्याला खोली मिळेल, जिथं गोठा मिळेल, जिथं झोपडं मिळेल तिथं आपले वर्ग चालायचे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही इतकं मन लावून शिक्षण घेतलं म्हणून तुम्ही आज या पातळीपर्यंत पोहोचलेले आहेत. ज्याला सर्वच रेडी असतं, सर्व प्लॅटफॉर्म रेडी असतो, ते मुलं इतक्या लेवलपर्यंत पोहोचत नाही, हा माझा दावा आहे.
ठीक आहे, त्याच्यानंतर दिवस पालटले, शाळेला एक भव्य असं मैदान मिळालं, त्याच्यावर आपलं एक भव्य अशी इमारत बनली. तुम्हाला या इमारतीमध्ये, या मैदानामध्ये शिकायला आणि खेळायला मिळालं. कदाचित तुम्ही आता या ठिकाणी जे जे काही मत व्यक्त केलं ते आम्ही सर्व विसरलो होतो की आपण यांना काय, आपल्याबद्दल काय बोलतील हे. पण खरंच तुम्ही जेव्हा बोलत होते तेव्हा मी त्या भूतकाळात गेलेलो होतो की खरंच आपण हे बोलताय ते आपण केलंय का. पण ठीक आहे, आम्ही काय केलं नाही केलं, पण आमच्यावर तुम्ही जो विश्वास दाखवला तो नक्कीच आमच्या मनामध्ये कुठेतरी घर करून राहणार आहे. आमच्याबद्दल जे तुम्ही आज मत व्यक्त केलं, ऋण व्यक्त केलं, हे न विसरण्यासारखं आहे. खरं म्हणजे मित्रांनो, आज असं वाटत होतं की आपल्या शाळेला जवळजवळ तीस बत्तीस वर्ष होऊन गेलेली आहेत, परंतु आम्ही दिलेले संस्कार, आईवडिलांनी दिलेले संस्कार कुठं कमी पडतायत का असं वाटत होतं. पण जेव्हा काल अचानक आम्हाला फोन आला आणि माजी विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदरचा मेळावा आहे असं जेव्हा कळलं, तर खरंच असं वाटलं की अरे, आपला समज चुकीचा होता. फक्त या गोष्टी शहरांमध्येच होतात असं नाही.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
हो आपली यारी जसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जसे मर्सडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच नाय. ग्रुप आपला डेंजर हाय, गॉसिप रोजच करतात काय? लफडे लोचे नेहमीच हाय, पण बॉन्डिंग कधीच तुटणार नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई भुंगाट हाय.
आपली यारी, आपली यारी, आपली यारी.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.